मंडळी नमस्कार. रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, हे झाड दिसतंय ना, हे आहे कडुनिंबाचं. सर्वांच्या परिचयाचं, बऱ्याचशा जणांना माहीत आहे आणि कडुनिंबाला आयुर्वेदात अनन्यसाधारण महत्त्व. तर मंडळी, एक साधा सोपा उपाय सांगतो बघा. बऱ्याचशा जणांना बघा जखम होते, जखम बरी होत नाही. तर मग काय करायचं, साधा उपाय. पहिले हे कडुनिंबाची पानं घ्यायची, ठेचायची, त्याचा काढा बनवायचा आणि त्या काढ्याने जखम धुवून घ्यायची. आणि नंतर पुढं काय करायचं, हे कडुनिंबाची पानं आहेत ना, सुकवून त्याची जाळून राख तयार करायची आणि ही राख खोबरेल तेलात कालवून पेस्ट बनवायची आणि ही पेस्ट त्या जखमेवर लावायची आणि जखम तुमची लवकर बरी होईल आणि भरून येण्यास मदत होईल. एवढा असा आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय. तर असा हा उपाय तुम्ही नियमित करा, निश्चित झालेली जखम भरून होईल. तर मंडळी, मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा. धन्यवाद.